स्वामीनामाच्या प्रचार प्रचाराचा जो विशाल वटवृक्ष आज दृश्य होतोय, त्या विशाल अशा वटवृक्षाचं बीज स्वामीदेवानी माझ्या दृष्टीहीन पित्याला निमित्त करून लावलं आणि स्वामी चरणावर आणि स्वामी नामावर विश्वास ठेवून आणि स्वामींवर विसंबून राहून स्वामींना प्रतिसाद घालायला स्वामींनी लावली आणि स्वतःच त्याला प्रतिसाद देऊन माझ्या दृष्टीहीन बाबांना स्वामींनी दृष्टी प्रदान केली. होय, जे विज्ञानालाही शक्य झालं नाही ते विज्ञानाच्या छोट्या छोट्या गोट्या करून खेळणाऱ्या त्या परब्रह्म श्री स्वामी समर्थ देवांनी शक्य केलं. आमच्यावर पूर्ण कृपा केली आणि माझ्या बाबांना त्यांनी दृष्टी दिली आणि हा गावखडी ते akkalkot manorathpurti mahapadayatreचा हा महासागर गावखडीहून akkalkotच्या दिशेने वाहू लागला आणि बघता बघता त्या महासागरानं असं काही रूप, विशाल रूप धारण केलं की प्रत्येक जीव एक एक थेंब आपल्या भक्तीचा त्या महासागरामध्ये टाकत गेला आणि त्या महासागरामध्ये आज आनंदाच्या डुबक्या मारतोय. होय स्वामी भक्त हो, ही manorathpurti mahapadayatra केवळ कोणाला तरी वाटते म्हणून संपन्न होत नाही. ही पदयात्रा संपन्न होते कारण स्वामी देवांची इच्छा आहे. ही पदयात्रा संपन्न होते कारण स्वामी देवांचं सामर्थ्य आहे. ही पदयात्रा संपन्न होते कारण स्वामी देवांची कृपा आहे. आणि परब्रह्म श्री स्वामी समर्थ स्वतः या पदयात्रेमध्ये भक्तगणांसोबत चालत असतात आणि त्या परब्रह्मासोबत असंख्य दैवत सुद्धा या पदयात्रेमध्ये सहभागी होत असतात. आणि म्हणूनच ती ही पदयात्रा देव दिवाळीला निघते, देवांची दिवाळी होते आणि भक्तगणांसोबत पदयात्रींसोबत आनंदाची दिवाळी करायला सर्व दैवत या पदयात्रेमध्ये सहभागी होतात आणि ती दैवत सुद्धा आनंद लुटतात. होय, दैवतांना सुद्धा आनंद लुटण्याची संधी देणारी अशी महापदयात्रा आहे. स्वामी भक्त हो, या पदयात्रेचं वर्णन काय करावं बाबा. जगातील सर्व भाषांतील शब्दसंपदा जरी एकत्र केली तरी सुद्धा या मनोरथपूर्ती महापदयात्रेचं नेमकं वर्णन काही करता येणार नाही. मात्र आपण सर्वांनी या manorathpurti mahapadayatreमध्ये जमेल तसा सहभाग द्यायचा, सहयोग द्यायचा आहे आणि पुण्य गठीत करायचं आहे बाबा. होय, पुण्यप्राप्तीचा हा एक सरळ, सोपा आणि निश्चित असा मार्ग आहे. होय, निश्चितपणे. म्हणून प्रत्येकाने या पदयात्रेमध्ये अगदीच नाही तर दोन पावलं तरी चालावं, दोन पावलं तरी चालावं. स्वामीदेव आपल्यावर निश्चित कृपा करतात. कारण सूर्य उगवल्यानंतर माझ्या घरामध्ये सूर्याचं एक जरी किरण आलं तरी माझं घर प्रकाशाने भरून जातं. तसंच आहे, दोन पावलं चाललात आणि स्वामींची जर दृष्टी आपल्याकडे वळली, स्वामींची दृष्टी आपल्यावर पडली तर आपल्या जीवनाचं सोनं झालं म्हणून समजा. आणि म्हणून आपण या पदयात्रेमध्ये जसं जमेल तसा सहभाग देण्याचा प्रयत्न करावा. स्वामी भक्त हो, ही manorathpurti mahapadayatra हे गावखडीहून होणाऱ्या स्वामी नामाच्या प्रचार प्रसाराचं मूळ आहे. होय, मात्र माझ्यासाठी ते नुसतंच मूळ नाही, तर तो माझ्या भावनेचा विषय. manorathpurti mahapadayatra म्हणजे माझ्या अंतरंगामध्ये भावनांचा उधाण येत आहे. कारण माझ्या बाबांना दृष्टीदान दिली आणि यावर्षी विसावी महापदयात्रा संपन्न होते आहे. माझे बाबा देहरूपाने जरी या पदयात्रेत माझ्या आणि आपल्यासोबत नसले तरी माझी वृद्ध आई माझ्यासोबत आहे.
माझ्या बाबांना दृष्टीदान दिली आणि आज या विसाव्या महापदयात्रेमध्ये माझ्या विकलांग आईला स्वामी घेऊन पदयात्रा करतायत. अरे माझ्यासाठी केवढा हा आनंदाचा क्षण आहे, केवढा आनंदाचा क्षण आहे. होय, तिला चालता येत नाही, व्हीलचेअरवर बसते, बेड रिडन आहे. शरीर थकलं असलं तरी माझ्या आईचं मन आजही थकलेलं नाही हे लक्षात ठेवा. आणि स्वामी भक्त हो, जीवनामध्ये कितीही प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली तरी स्वामी भक्तांनी कधीच हार मानायची नाही, मनाला खाली पडू द्यायचं नाही. यापुढे जर कधी तुमचं मन खाली पडतं असं वाटलं तर स्वामींसोबत माझ्या आईचं स्मरण करा, तुमचं मन निश्चितपणे उभं राहील आणि ते कणखरपणे आलेल्या परिस्थितीला सामोरं जाईल निश्चितपणे. स्वामी भक्त हो, भक्ती मार्गामध्ये भावनांना अनन्य साधारण महत्व आहे, मात्र त्याचबरोबर भक्ती मार्गामध्ये सतर्क राहणं हे अत्यंत आवश्यक आणि सतर्क राहताना आपल्या भावनांना आवर घालावा लागतो. श्री swami samarth.